आणि उजवीकडे सर्जा. जोडीचा ड्रायव्हर ओंकार घाणेकर, कोंडमळा. चल, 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 जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे ओंकार. बैल पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ आणि घे आता बाहेरच्याला आत घे. आला, आला, आला. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अतिशय सुंदर. 15-04.
करतो की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे.
17 नंबरची जोडी आली, रोहन कैलास भुवड, नांदगाव. नांदगावकरांचा सरपंच आणि बुलेट आला. सुट्टी वाजली, जोडी सुटली. अतिशय सुंदर जोडी पळते, नांदगावकरांची जोडी आहे. जाऊ दे पुढे, जाऊ दे. ड्रायव्हर नवीन आहे पण चांगला जोराचा आहे, तावावर आहे. घे बैलाला आत घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला, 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 नांदगावकरांचा बुलेट आला. सुंदर. 21-29. जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी पळते बघा. ए पिंट्या, चल, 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 वाढव, वाढव, वाढव. हे बाहेरच्या आत घे, झेंडा तेवढा सांभाळ. ए बाबा, अरे, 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 अरे. दुर्दैवानं जोडी बाद. जे नको व्हायला ते झालं. थांबव झेंडा, चिखलात मळवू नको, थांबव. कार्यकर्ते, झेंडा लावा. हा, जाऊ दे जोरात. जागेवर जोडी झेंड्यात, जोडी बाद. जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी पळाली. सुट्टी करायला अडचण आले पण बैलाचा गंडा अडकलेला कोणाला दिसला नाही. सुंदर जोडी फिरली बघा. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला, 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 आला. अतिशय सुंदर मुन्ना पळतोय. 13-87. ए सोन्या! जाऊ दे पुढे, आकाश तुझं बैलाचा ओढा झेंड्याकडेच आहे. जोडी बाद. जाऊ दे जोरात. चल, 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 वाढव, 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 वाढव. ए सोन्या! अरे, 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 बैल बाहेरच ओढा आहे त्याचा. दुर्दैवानं ही जोडी सुद्धा बाद.
शर्यतीच्या वावरात, शर्यतीच्या वावरात साऱ्यांची लावतोय वाट. आर शर्यतीच्या वावरात साऱ्यांची लावतोय वाट. आणि प्रमोद दादा माझ्या गावचे, माझ्या घरचे आहे का? आर शर्यतीच्या वावरात साऱ्यांची लावतोय वाट. शर्यतीच्या वावरात साऱ्यांची लावतोय वाट. सोन्या पप्प्याचा बैल जोडा, प्रमोद हुमणेचा बैल जोडा, जोडा, आर पळतोय सुसाट. प्रमोद हुमणेचा बैल जोडा, जोडा, आर पळतोय सुसाट. हा क्या कोकणात खतरनाक बैल पळतोय, खतरनाक.